तेरा ते सतरा जानेवारी दरम्यान
of January.
Makar Sankranti किंवा पोंगल साजरा केला जातो. या पोंगलमध्ये विविध प्रकार आहेत. भोगी साजरी केली जाते आणि पावसाचा देव म्हणून इंद्रदेवाला मानलं जातं, जो पाऊस, मेघगर्जना आणि विजा आणतो. म्हणून त्यांच्या नावाने उत्सव साजरा केला जातो. घरं स्वच्छ केली जातात आणि सजवली जातात आणि जणू काही नवीन वर्षासाठी पुन्हा पवित्र केली जातात, आंब्याची पानं आणि थोडं पहिल्यांदा कापलेलं धान्य वापरून, ज्यामुळे जीवनाचा उत्साह वाढवण्याचा उद्देश आहे. आणि भोगीमध्ये नेहमी घरातल्या अनावश्यक वस्तू बाहेर काढल्या जातात. हे आपल्या आयुष्यातही केलं पाहिजे की या ऋतूमध्ये सर्व अनावश्यक गोष्टींची विल्हेवाट लावली पाहिजे, जेणेकरून आयुष्य नव्याने सुरू होईल. म्हणून ही परंपरा फक्त शेतीशी संबंधित नाही, तर यात खगोलीय अर्थ आहे आणि आध्यात्मिक अर्थ आहे. आणि हे योग्यांनी एक विशिष्ट पद्धत आचरणात आणल्यामुळे झालंय. सामान्य लोकांनी त्यांना जसं जमेल तसं ते स्वीकारलं. मकर योग्यांसाठी खूप महत्वाचं आहे, कारण ते त्यांच्या आध्यात्मिक प्रक्रियेसाठी नवा प्रयत्न करतात आणि त्यानुसार कुटुंबात आणि सामान्य परिस्थितीत असणारे लोकही त्यांच्या आयुष्यात जे काही करतायत त्यात नवा प्रयत्न करतात. म्हणून ही सुरुवात आहे एका नवीन चक्राची, की आपण सत्तावीस नक्षत्र किंवा एकशे आठ पदं सूर्याभोवती पूर्ण केले आहेत आणि ही एक नवी सुरुवात आहे आणि एक नवीन चक्र. पोंगल साजरा करण्याचे तीन किंवा चार प्रकार आहेत. भोगी आणि मग माट्टू पोंगल आहे, म्हणजे शेतीची प्रक्रिया पार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व प्राण्यांचा सन्मान. आज सगळीकडे यंत्र आली आहेत, पण फक्त यंत्रांमधून अन्न पिकवता येत नाही. जर तुम्ही प्राण्यांचं शेण जमिनीत टाकलं नाही तर शेतीचं उत्पादन होणं अशक्य आहे. म्हणून शेतात काम करणारे प्राणी नेहमीच खूप महत्त्वाचे ठरले आहेत. आणि या दिवशी बैल आणि गायी ज्यांनी पशुपालक समाजाचं जीवन सुकर केलंय त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना सजवलं जातं, त्यांना रंगवलं जातं आणि त्यांच्यासाठी अनेक गोष्टी केल्या जातात. म्हणजे बरं का, अनेक वेगवेगळ्या पद्धतींनी त्यांचे लाड केले जातात. आपल्या जीवनात त्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे ओळखण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि पुढचा दिवस काणुम पोंगलचा आहे. हा सामुदायिक कार्यक्रम आहे. याचा अर्थ लोकांना भेटायला जाणं. म्हणून यात विविध घटक आहेत, जसे की स्वच्छता, कृतज्ञता आणि आभार व्यक्त करणं आपल्या जीवनात योगदान देणाऱ्या सर्व प्राण्यांबद्दल, आणि मग समुदायाशी जोडलं जाणं. या दिवशी तुम्ही लोकांना भेटायला गेलं पाहिजे. हा उत्सवाचा काळ आहे आणि आधुनिक जीवनाच्या सोयीमुळे आपण टीव्ही आणि कॉम्प्युटरला चिकटून राहू नये. बाहेर येऊन उत्सव साजरा करण्याची, हवेचा आस्वाद घ्यायची वेळ आहे. हवामानातील बदल, पृथ्वीवर होणारे बदल, तुमच्यात होणारे बदल अनुभवायची ही वेळ आहे.